भारतीय इतिहासाच्या गोष्टी.
भारतीय इतिहासाच्या गोष्टी.
गोष्ट बारावी.
गोष्ट बारावी.
महाराणा प्रताप.
महाराणा प्रताप.
शूरवीर.
शूरवीर.
आणि स्वाभिमानी राजा.
आणि स्वाभिमानी राजा.
एक काळ होता.
एक काळ होता.
मेवाड राज्यात.
मेवाड राज्यात.
एक शूर.
एक शूर.
आणि धैर्यवान.
आणि धैर्यवान.
राजा राहायचा.
राजा राहायचा.
त्याचं नाव होतं.
त्याचं नाव होतं.
महाराणा.
महाराणा.
महाराणा प्रताप.
महाराणा प्रताप.
महाराणा.
महाराणा.
प्रतापसिंह.
प्रतापसिंह.
सिसोदिया.
सिसोदिया.
तो लहानपणापासूनच.
तो लहानपणापासूनच.
साहसी.
साहसी.
न्यायप्रिय.
न्यायप्रिय.
आणि स्वाभिमानी होता.
आणि स्वाभिमानी होता.
मोगल आक्रमक.
मोगल आक्रमक.
अकबराने.
अकबराने.
मेवाडवर.
मेवाडवर.
प्रचंड सैन्य.
प्रचंड सैन्य.
पाठवलं.
पाठवलं.
महाराणा प्रताप म्हणाला.
महाराणा प्रताप म्हणाला.
माझा मेवाड.
माझा मेवाड.
माझ्या प्राणापेक्षा.
माझ्या प्राणापेक्षा.
जास्त मोलाचा आहे.
जास्त मोलाचा आहे.
माझा मेवाड.
माझा मेवाड.
माझ्या प्राणापेक्षा.
माझ्या प्राणापेक्षा.
जास्त मोलाचा आहे.
जास्त मोलाचा आहे.
महाराणांनी.
महाराणांनी.
आपला लाडका.
आपला लाडका.
पांढरा शुभ्र घोडा.
पांढरा शुभ्र घोडा.
चेतक.
चेतक.
याला घेऊन.
याला घेऊन.
धैर्याने.
धैर्याने.
लढाई सुरू केली.
लढाई सुरू केली.
हल्दीघाटीच्या रणभूमीत.
हल्दीघाटीच्या रणभूमीत.
हल्दीघाटीच्या रणभूमीत.
हल्दीघाटीच्या रणभूमीत.
त्यांनी शौर्य दाखवलं.
त्यांनी शौर्य दाखवलं.
परिस्थिती कठीण होती.
परिस्थिती कठीण होती.
तरी त्यांनी.
तरी त्यांनी.
कधीच हार मानली नाही.
कधीच हार मानली नाही.
असे शूरवीर.
असे शूरवीर.
महाराणा प्रताप.
महाराणा प्रताप.
आणि छत्रपती.
आणि छत्रपती.
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज
यांनी एकमेकांना प्रेरणा मानून स्वराज्यासाठी लढाया केल्या. महाराणा ना होते, महाराणा ना होते, ना होता हिंदुस्तान. अगर महाराणा ना होते, ना होता हिंदुस्तान. अगर महाराणा ना होते. महाराणा प्रताप की, भारत माता की जय. हिंद.